भारत विरुद्ध पाकिस्तान यांची दुश्मनी कित्येक वर्षापासून आहे हे तर संपूर्ण जगालाच माहीत आहे. पण यावेळेस Pakistan असा आतंकी हमला करून सत्तावीस हिंदू लोकांना मारला आहे आणि याचाच बदला भारत हा त्यांचा चांगलाच घेणार आहे. तर भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध झालं तर कोणाची ताकद जास्त आहे आणि कोणाची पॉवर जास्त आहे हेच पाहणार आहोत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. चला तर न वेळ गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर Pakistan हा एक आतंकवादी देश आहे आणि Pakistan हा पहिल्यापासूनच पाठीमागून वार करणारा देश आहे. गेल्या बावीस एप्रिलला पाकिस्तानने pahalgamमध्ये सत्तावीस हिंदू लोकांना मारलं आणि त्यामुळे संपूर्ण भारतात युद्धाचं वातावरण झालेलं आहे. तर पाहू कोणाची ताकद किती आहे. तर सर्वात पहिल्यांदा भारताची अर्थव्यवस्था किती आहे हे पाहूया. तर भारताची जी डी पी ही चार पॉईंट एकोणीस ट्रिलियन यू एस डॉलर एवढी आहे. तर पाकिस्तानची गोष्ट केली तर पाकिस्तानची ही जी डी पी तीनशे सत्तावन्न अब्ज डॉलर एवढीच आहे. जेवढी पाकिस्तानची अर्थव्यवस्था आहे तेवढी तर आपल्या फक्त Maharashtra चीच अ-, अर्थव्यवस्था आहे. तर आता आपण पाहूया भारताच्या लोकसंख्येबद्दल. तर भारताची लोकसंख्या एकशे बेचाळीस करोड एवढी आहे. तर पाकिस्तानची लोकसंख्या चोवीस पॉईंट एक करोड एवढी आहे. आणि तर भारताचे क्षेत्रफळ हे बत्तीस पॉईंट सत्याऐंशी लाख वर्ग किलोमीटर एवढं आहे. तर पाकिस्तानचं क्षेत्रफळ हे आठ पॉईंट एक्क्याऐंशी लाख वर्ग किलोमीटर एवढंच आहे. आणि भारत हा पाकिस्तानपेक्षा चार पटीने मोठा देश आहे. तर भारताच्या आर्मीबद्दल पाहिलं तर भारताकडे साडे चौदा लाख सैनिक आहेत आणि ते जगातील चौथ्या नंबरचे सर्वात मोठे सैन्यबळ आहे. आणि पाकिस्तानची गोष्ट केली तर पाकिस्तानचं सैनिक हे साडेसहा लाख एवढं आहे. तर आता आपण भारताचं रक्षा बजेट पाहूया. तर भारताचं रक्षा बजे-, बजेट आहे ऐंशी अब्ज डॉलर एवढं आहे. तर पाकिस्तानचं पाहिलं तर ते खाली सात ते आठ अब्ज डॉलर एवढं आहे. तर टोटल भारताकडे टँक म्हणजे रणगाडे पाहिले तर हे आहेत चार हजार दोनशे एक असून पाकिस्तानकडे खाली दोन हजार सहाशे सत्तावीस रणगाडे आहेत. तर आता आपण परमाणू ताकद पाहूया कोणत्या देशाकडे जास्त आहे. तर भारताकडे परमाणू हत्यार हे एकशे ऐंशीहून जास्त आहे. तर पाकिस्तानची गोष्ट केली तर पाकिस्तानकडे एकशे सत्तर इतके परमाणू हत्यार आहेत. Pakistan जर आपल्या देशासोबत युद्ध लढायला लागला तर सहा ते सात दिवसाचा त्यांच्याकडे गोळाबारूद शिल्लक आहे आणि भारताकडे हा चाळीस दिवसापेक्षाही जास्त दिवसाचा गोळाबारूद आहे. भारत हा अठ्ठ्याऐंशी पर्सेंट हा आत्मनिर्भर गोळाबारूद बनवणारा देश आहे. तर भारताची ताकद ही पाकिस्तानपेक्षा खूप जास्त आहे. तर तुम्हाला काय वाटते पाकिस्तानबद्दल हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, कारण आपल्या चॅनलवरती असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहायला भेटत असतात. तर भेटूया असेच एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना, धन्यवाद.